बहूजन समाजाचा आत्मसन्मान जपणे हा माझा राजधर्म-समरजितसिंह घाटगे. शाहूंचे वंशज घरी भोजनास आल्यामुळे भारावले कांबळे कुटुंबीय. लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांनी बहुजन समाजातील अठरा पगड जातींना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी उभी हयात व्यतीत केली. हाच वारसा शाहू ग्रुपचे संस्थापक स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांनी चालवलाय. आपणही जातीचे दाखले, उद्योग व्यवसायासाठी मदत, आरोग्याच्या सुविधा अशा विविध माध्यमातून काम करत असून त्यांचा आत्मसन्मान जपणे हा आमचा राजधर्मच आहे, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी केले.
गडहिंग्लज, बेळगुंदी, वडरगे, गिजवणे येथील नियोजित संपर्क दौऱ्याच्या निमित्ताने आज गिजवणे तालुका गडहिंग्लज येथील भीमनगरमधील निंगाप्पा बसाप्पा कांबळे यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांसमवेत भोजन केलं. शाहूंचे वंशज घरी भोजनासाठी आल्यामुळे हे कुटुंबीय भारावले. त्यानंतर येथील जय भीमनगरमधील माता भगिनींशी संवाद साधताना ते बोलत होते. जय भीमनगरमधील माता भगिनींनी राजे समरजितसिंह घाटगेंचं औक्षण करत आपुलकीने स्वागत केलं. श्री घाटगे पुढे म्हणाले, निवडणुका येतील आणि जातीलही, पण मतदानापेक्षा या समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो या भावनेने मी येथे आलो आहे. छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील आदर्शवत समाजाच्या उभारणीसाठी आपण प्रयत्नशील राहणार आहे. येत्या विधानसभेच्या निवडणुकीत परिवर्तनाच्या या लढाईत सर्वांनी आम्हाला साथ द्यावी. यावेळी रामचंद्र कांबळे, रत्नाबाई कांबळे, शिवाजी कांबळे, काशीनाथ कांबळे, अमोल कांबळे, कुशाप्पा कांबळे, निलाप कांबळे, बाबुराव कांबळे, भीमराव कोमारे, दशरथ कांबळे, सौरभ कांबळे, प्रकाश कांबळे यांच्यासह भीमनगर वसाहतीतील माता भगिनी, युवक युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी नारायण सुतार, सोनाळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.